मुंबई-गोवा महामार्गावर परशुराम घाटात आज पुन्हा एकदा भीषण अपघात. सविस्तर वृत्त. मुंबई-गोवा महामार्ग आधीच आपल्या रेंगाळलेल्या आणि रखडलेल्या कामांमुळे चर्चेचा विषय झाला असतानाच गेले अनेक दिवस अपघाताची मालिकाही या मुंबई-गोवा महामार्गावर सातत्यानं सुरू असून परशुराम घाट हा अतिशय धोकादायक झाला आहे. येथेही वारंवार अपघात घडत आहेत. आपण पाहतो आहोत या ठिकाणी घरडा केमिकल कंपनीच्या बसवर कंटेनर आपटून एक भीषण अपघात झाला. यामध्ये चार कामगार जखमी झाल्याची माहिती प्राप्त होते. दुपारच्या वेळेमध्ये हा अपघात तीन डिसेंबर रोजी झालेला आहे. कारचाही या अपघातात प्रचंड असं नुकसान कारचं झालं आहे. एकंदरीतच तीन ते चार वाहनं एकमेकावर धडकल्यामुळे या ठिकाणी अनेक वेळ हा घाट बंद राहिला होता, वाहतूक बंद झाली होती. मात्र आता संपूर्ण घाटामध्ये ही एकेरी वाहतूक सुरू सुरू आहे. रात्री प्रवास करताना प्रवाशांनी काळजी घेण्याचंही आवाहन या निमित्ताने करण्यात आलं आहे. परशुराम घाटात भीषण अपघात, चार वाहनं एकमेकावर धडकली, कंटेनर झाला पलटी, घरडा केमिकल बसचा झाला चुराडा. दैनिक सूर्योदयकरता प्रशांत परांजपे, परशुराम घाट, चिपळूण.